पुणे अपघात प्रकरणी देवेंद्र फडणवीस गृहमंत्री राज्याचा आणि अजित पवार हे जे पब बिब चालतात ना, अरे दुसऱ्या दिवशी कितीतरी पब चालू होते रात्री चार वाजेपर्यंत. हा, कुठे गेली तुमची महाराष्ट्र राज्याची गुप्तचर विभाग संघटना? कुठे गेला महाराष्ट्र राज्याचा गुप्तचर विभाग? तुम्हाला काय रिपोर्ट सांगत नाही वाटतं तो की किती चालू आहेत पब आणि किती बंद आहेत ते. गुप्तचर विभाग काम काय करतो मग तुमचा? झोपा काढायचं काम करतो का गुप्तचर विभाग? अजूनही पुण्यात तुमच्या क्लब हे सुसाट चालू आहेत, हप्ते घेऊन चालू आहेत. ते धंगेकर बोलले ते बरोबर बोलले. हा का आता गृहमंत्री गप्पा बसलाय मूग गिळून फडणवीस? काय रे, तुझ्या हवालदारांवर कारवाई केव्हा करणार जे हप्ते गोळा करायला जातात ते? हप्ते कुठपर्यंत पोहोचतात ते पण सांगावं देवेंद्र फडणवीसने. चोर साले, सगळे चोर आहे तुम्ही लोक.